नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाली 100 क्विंटल किमान दर 5500 रुपये, कमाल दर 6025 रुपये, सर्वसाधारण दर 5752 62 रुपये जात आहे. गजर तूर. पुढील बाजार समिती मुरुम अवकाली आहे 51 क्विंटल किमान दर 6300 रुपये, कमाल दर 6360 रुपये, सर्वसाधारण दर 6330 रुपये जात आहे. गजर तूर. पुढील बाजार समिती लातूर अवकाली 578 क्विंटल किमान दर 5901 रुपये, कमाल दर 6600 रुपये, सर्वसाधारण दर 6400 रुपये जात आहे. लालतूर. पुढील बाजार समिती अकोला अवकाली 912 क्विंटल किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6445 रुपये, सर्व 6295 रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती.